आमदार कोण पाहिजे मग?
धनंजय मुंडे.
सगळ्याला सांभाळणार चांगलं पाहिजे आमदार.
जय मुंडे.
धनंजय मुंडे. कुठले?
राम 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 राम.
परळीचा आमदार कोण पाहिजे?
धनुभाऊ.
हा?
धनुभाऊ.
पूर्वीचा रेणापूर मतदारसंघ आता परळी झाला. 1997 पासून आतापर्यंत 7 वेळा या मतदारसंघात भाजपचा उमेदवार विजयी झाला. त्यात 5 वेळा स्वतः स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, दोनदा त्यांची मुलगी पंकजा मुंडे यांनी येथे कमळ फुलवलं. गेल्या वेळी पंकजा मुंडे यांचा 35,000 मतांनी पराभव करत राष्ट्रवादीकडून धनंजय मुंडे विजयी झाले. यंदाही धनंजय मुंडेंनाच येथून लढायचंय. मात्र यावेळेला स्थिती जरा बदलली आहे. धनंजय मुंडे व पंकजा मुंडे एकत्र असूनही शरद पवारांचं इथं जरा विशेष लक्ष आहे. राष्ट्रवादीच्या फुटीत धनंजय मुंडे हे अजित पवारांसोबत गेल्यामुळे शरद पवारांना या मतदारसंघात आता बदल करायचा आहे. या मतदारसंघात धनंजय मुंडेंचा पराभव करण्यासाठी शरद पवार नक्कीच डाव टाकतील असं दिसतंय. महायुतीत ही जागा धनंजय मुंडे म्हणजेच अजित पवार गटासाठी सोडली जाण्याची शक्यता सर्वाधिक आहे. भाजपच्या पंकजा मुंडे सोबत असल्याने येथे धनंजय मुंडे यांचंच पारडं सध्या तरी जड दिसतंय. धनंजय मुंडे यांच्या उमेदवारी विरोधात महायुतीकडून इतर कुणीही स्पर्धक सध्या तरी दिसत नाहीये. काँग्रेसकडून राजेसाहेब देशमुख, शरद पवार गटाकडून सुदामती गुट्टे, ॲडव्होकेट माधव जाधव, राजेभाऊ फड, बबन गित्ते हे येथून इच्छुक आहेत. मात्र तरीही धनंजय मुंडे यांचं प्राबल्य पाहता त्यांच्या तोडीस तोड फाईट देणारा नेता नसल्याचं परळीतील स्थानिकांच्या बोलण्यातून समजतं.
परळीचा आमदार कोण पाहिजे?
धनुभाऊ.
हा?
धनुभाऊ.
धनुभाऊ पाहिजे. का बरं?
त्याने कामं केले.
कामं केलेत?
हो, शेतकऱ्याला पैसे.
शेतकऱ्याला पैसे दिलेत?
हो.
बर.
चांगले कामं करायला.
धनंजय मुंडेंचं काम चांगलं आहे?
चांगले.
मग देणार मतदान तुम्ही?
हो, मतदान जरूर.
निवडून येतील का?
येतील.
येतील.
हा.
कोण पाहिजे?
आता ते म्हणते तेच होणार ना, धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे. कुठल्या बेसवर काय काम आहे त्यांचं चांगलं?
आता काम म्हणजे रोडचे, मंदिरचे असे कामं भरपूर आहेत चांगले.
मंदिराचे कामं केलेत?
हा, केले. आमच्या गावात केले बघा.
शेतकऱ्यासाठी चांगलं काम आहे?
हा, शेतकऱ्यासाठी चांगलं आहे.
धनंजय मुंडे निवडून येतील?
येतील, येतील, 100% येतील.
बर. आता लाडकी बहिणीचं योजना आलेली, 1500 रुपये हप्ता तुम्हाला आला की नाही?
आलाय, पण बंद खात्यातच गेलाय.
बंद खात्यात गेलाय. बर. काय सरकारच्या बाजूनेच निर्णय मग?
हा, आहे आहे.
पुन्हा एकदा धनंजय मुंडेला आमदार करायचं मग?
मग करायचं बी बघायचं बी.
हा?
बघायचं त्यांना बघायचं.
करायचं पण आणि बघायचं. बर बर.
लोकसभा निवडणुकीत बीड जिल्ह्यात मराठा ओबीसी वादाचा मुद्दा प्रकर्षाने जाणवला. परळीत विधानसभा निवडणुकीतही हा मुद्दा नक्कीच जाणवेल. मनोज जरांगे कुणामागे ताकद उभी करतात ते पाहावं लागेल. शिवाय मुंडेंच्या विरोधात मराठा, मुस्लिम व दलित मतांचं विभाजन करणारा नेता शोधण्याचं काम शरद पवार करू शकतात अशीही शक्यता आहे. या मतदारसंघात मराठा समाजाने एक शिक्का मतदान दिलं तर लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मात्र धनंजय मुंडेंच्या परळीत असा बदल होण्याची शक्यता कमीच वाटते, कारण लोकसभेला याच मतदारसंघातून पंकजा मुंडेंना जवळपास 78,800 मतांची आघाडी मिळाली होती.
तर लोकसभा निवडणुकीला मराठा आरक्षणाचा फटका बसला होता, तसं इकडे परळीत विधानसभेला होईल का काही?
हो, होऊ शकतंय ना, होऊ शकतं, विधानसभेला होऊ शकते.
हा हा
कारण का आता समजा परळी तालुक्यातलं शहरामधलं जे काही लोकांना बजरंग बाप्पाला मतदान जे केलं आहे तर त्याच्यात काही लोकांचं म्हणणं असं आहे की बजरंग बाप्पाकडे जा, कुठल्या कामानिमित्तानं आमच्याकडे येऊ नका, असं परळीतलं.
हा हा हा.
धनंजय मुंडे यांच्या काळात पाणी, रस्ते आणि मंदिरं यांचे प्रश्न मार्गी लागल्याचं तेथील नागरिकांचं म्हणणं आहे. परळी शहरापेक्षा परळी तालुक्यातील ग्रामीण भागातल्या जनतेचं मुंडे घराण्यावर जास्त प्रेम आहे. शहरात अंतर्गत गटारी, ST stand, सरकारी रुग्णालयातील गैरसोय आदी प्रश्नांवर नाराजी जाणवते.
काय समस्या आहेत परळीकरांच्या सध्या?
आमचं चांगले म्हणतात, आमचं गाव गोपीनाथगड म्हणतात पांगरी, आमच्या गावाला अण्णा बघतात आणि आम्हाला धनंजय मुंडेच पाहिजेत म्हणतात.
हा, धनंजय मुंडे पाहिजे.
हो, पर्याय नाही.
असे कोणते कामं जे चांगले तुम्हाला वाटतात?
भरपूर काम केले त्यांनी म्हणतात साहेबांनी.
कोणते कोणते कामं केले?
हर एक काम आहे म्हणतात, आमच्या गावासाठी चांगले आहे म्हणतात. शेवटी
तर गावाचं एकंदरीत तालुक्याचं काय परिस्थिती सध्या?
तिकडलं सांगत नाही म्हणतात, पण आपल्या गावासाठी चांगले म्हणतात.
एकंदरीत जर आपण मतदारसंघाचा विचार केला तर कोणते कोणते कामं व्हायला पाहिजेत असं वाटतं तुम्हाला?
हा नाही, तेवढं काही सांगू शकत नाही म्हणतात, पण आपल्यासाठी चांगले माणसं म्हणतात शेवटी ते म्हणतात.
बरं, आमदार कोण पाहिजे मग?
हो, धनंजय मुंडे.
राम राम.
राम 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 राम.
कोणतं गाव?
शिरसाळा.
शिरसाळ्याचे.
हा बिलकुल. हां, काय बरं चाललंय आता, काय सीझन आहे औंधा, चांगलं आहे जरा.
बर, काय चाललंय शेतकऱ्यांचं? चांगलं आहे जरा.
हा.
असं असलं तरी मुंडे यांच्या कामावर बहुतांश जनता सध्या तरी समाधानी असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यामुळे विकास कामांच्या जोरावर ही निवडणूक मुंडे यांना सोपी असल्याचं जाणवतं.